है and I feel grateful that I am taking care of this amazing institute Bakliwal Tutorials, जहाँ पे इतने अच्छे टीचर्स हैं, इतने अच्छे बच्चे हमें ज्वाइन करते हैं। तो शायद मैं तो uh, कुछ भी नहीं हूँ, लेकिन just because I hold this position, हमारे इंस्टीट्यूट के थ्रू अच्छा काम हो रहा है and I am very very grateful. तो बहुत मेहनत करते हैं टीचर्स भी, बच्चे भी, और उसी कारण हर साल बहुत अच्छा रिजल्ट आता है and I feel very proud and grateful.
कितने बच्चे रैंक में आए हैं?
अभी रिज़ल्ट तो पूरी तरह से कंपाइल हो रहा है क्योंकि uh, बच्चे जैसे जैसे चेक करते हैं वो शेयर करते हैं। हमारे पास कोई तरीका नहीं है रिज़ल्ट देखने का, बच्चे ही शेयर करते हैं। लेकिन टॉप थाउजेंड में हमारे सोलह बच्चे हैं, टॉप पाँच सौ में आठ बच्चे हैं ऑल इंडिया, जो कि मजाक नहीं है कि किसी एक शहर में एक इंस्टीट्यूट से ऐसा रिजल्ट आए। और हर साल हमारे जो नंबर ऑफ स्टूडेंट्स हैं जो टॉप पाँच हज़ार में आते हैं, दस हज़ार में आते हैं, वो बढ़ रहे हैं। So with the blessings of all the well wishers like all of you, Bakliwal Tutorials अच्छा कर रहा है।
आज दूसरे इंस्टीट्यूट और आप इसमें क्या फ़र्क होता है?
सर, सब लोग बाकी इंस्टीट्यूट्स क्या करते हैं उस पर तो मैं कमेंट नहीं कर सकता, लेकिन हम लोग पूरे साल मेहनत करते हैं and all of us, the entire team, जिसका जो भी रोल है, I think I feel blessed. बच्चे भी मेहनत करते हैं एंड I think हर साल हमारा बहुत ही बेहतर रिजल्ट आ रहा है। तो शायद यहाँ पे कई सारी प्रैक्टिसेस हैं जो अच्छी होती हैं in comparison to other institutes probably. That is why consistently year after year we are getting a very good result.
Teacher कितने हैं?
Uh, अभी पुणे में सर हम लगभग पचहत्तर करीब टीचर्स हैं, लगभग पच्चीस टीचर्स हर सब्जेक्ट के, और उसके अलावा कई सारे सपोर्ट डाउट्स टीचर्स भी हैं और सभी बहुत अच्छे कॉलेज से पढ़े हुए हैं। So since they have done it themselves, उन्होंने खुद ने क्योंकि ये एग्जाम्स पास में क्लियर किए हुए हैं, so they are better equipped to take care of the nitty-gritties involved in the preparation process. तो प्रिपरेशन की जो बारीकियां होती हैं उन्हें वो समझते हैं और अच्छे कॉलेज से पास आउट हैं। Plus we have a very kind culture, so they are very approachable, friendly towards children और uh, अपना सर्वस्व देते हैं वो। They are very hard working, competent and that is showing in our results as well. हमारे यहाँ सारे टीचर्स जो हैं वो नौ फीडबैक से ज़्यादा वाले होते हैं। एवरेज फीडबैक नाइन पॉइंट थ्री रहता है। कुछ टीचर्स का अगर कम फीडबैक होता है तो उन्हें जल्दी ही इम्प्रूव करना पड़ता है, अदरवाइज बीटी में हमारा रूल क्लियर है। तो we only work with excellent teachers.
हर बच्चा तो आगे नहीं आ सकता, मतलब कम ज़्यादा रैंक होती है।
जी
जो अभी आगे आया है उसकी बात अलग है, मगर जो कम आता है उसके लिए आप क्या सजेस्ट करेंगे?
सर, उनको भी मतलब वो भी हमारे उतने ही प्रिय हैं जितना जो बच्चा टॉप कर रहा है वो है। They are equally important.
माझं नाव सोहन चेळेकर आहे आणि माझं जेईई मेन्समध्ये सिक्स्टी वन रँक आली आहे. तर माझी तयारीची स्ट्रॅटर्जी होती की मी म्हणजे सेल्फ स्टडी करायचो जास्त वेळ, म्हणजे चार पाच तास सेल्फ स्टडी करायचा आणि क्लास क्लास केल्यानंतर ते रिवाईज करणं फार महत्त्वाचं आहे. पहिलं तर म्हणजे तुम्ही क्लास केल्यानंतर आज काय केलं हे बघणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण तेच नंतर जाऊन एक्झामच्या वेळी पण तेच रिकॉल होतं. आणि एक अजून एक महत्त्वाचं की डिस्कशन्स करत राहायला पाहिजे लोकांसोबत, की कारण डिस्कशनमध्ये तुला नवीन नवीन आयडिया मिळतात, दुसऱ्याचा एक पर्स्पेक्टिव्ह मिळतो तुला आणि तो खूप महत्त्वाचा असतो. कारण सगळी मुलं इथे हुशार आहेत ना, आपण बी टीमध्ये जेव्हा येतो चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये तेव्हा सगळी मुलं हुशार असतात, तर सगळ्यांचा पर्स्पेक्टिव्ह, टीचरचा पर्स्पेक्टिव्ह हे सगळं घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पेपर्स पेपर्स देत राहायला पाहिजे दोन वर्ष, म्हणजे bi bi weekly papers, fifteen डेजने papers देतच राहायला पाहिजे, कारण त्याच्याने तुला सवय होते आणि त्याच्याने तुझा फ्लो बनतो क्वेश्चन सॉल्व्ह करायचा. कारण एक असतं की क्वेश्चन येणं आणि तुला तो विचार येणं, आणि एक असतो की तू तो ॲक्च्युली सॉल्व्ह करणं. तर ते ॲक्च्युली सॉल्व्ह करणं जास्त महत्त्वाचं असतं परीक्षेत, कारण कसं आहे की एंड एंडपर्यंत येईपर्यंत सगळ्यांना सगळं येत असतं, पण शेवटी तिथे जाऊन जो शांतपणे करू शकतो तोच शेवटी जिंकतो. तर तसंच असतं. तर त्याच्यामुळे त्याच्यावर फोकस नेहमी एक्झाम स्ट्रॅटजीवर खूप फोकस ठेवला होता. आणि मी सुरुवातीपासून एक पुस्तक ठेवलं ज्याच्यात मी सगळे माझे चुका लिहिलेत, तर ते मला खूप का कामाचं पडलं, कारण एवढे पेपर सॉल्व्ह केल्यानंतर शेवटी परीक्षेत खूप बाहेरचं नाही येऊ शकत, कारण सिलेबस शेवटी लिमिटेड आहे, वेळ दोन वर्ष आहे आणि तेवढ्या दोन दोन वर्षात आपण जेवढं करतो त्याच्यातलंच येणार, त्याच्या बाहेरचं खूप नाहीच येऊ शकत. तर मी हेच ॲडवाईस करेन की सगळ्यांनी याच्यावर कन्सेप्टवर जास्त फोकस करा. आधी मी अकरावीत खूप क्वेश्चन नाही सॉल्व्ह करायचो ॲक्च्युली, खूप आधी मी कन्सेप्ट समजून घ्यायचो, चॅप्टर समजून घ्यायचो आणि समजून ते व्यवस्थित समजल्यावर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. काही लोक काय करतात की झाला चॅप्टर की लगेच डेस्परेशनमध्ये येतात की मी आता शंभर प्रॉब्लेम सॉल्व्हच करतो, सगळे सॉल्व्ह करतायत, हे करतायत, हे करतायत. तर हे हे कसं असतं, हे सगळं शेवटी महत्वाचं आहे, पण सुरुवातीला समजणं खूप महत्वाचं आहे, कारण तुला आत्ता जर समजलं तर तू शेवटी जाऊन करू शकणार. तर हे मी नेहमी लक्षात ठेवलं आणि हेच मी सजेस्ट करेन यंगर. Thank you.
Chaudhari आहे. मी दहावीच्या आधी क्लास सिटी इंटरनॅशनल स्कूलमध्ये होतो मोरवाडी, आणि आता अकरावी बारावी मी S M B P international school करत होतो. मी बी टी जॉईन केलेलं एट स्टँडर्डमध्ये.
फाउंडेशन कोर्स केलेला. त्याच्यामध्ये मला लॉजिकचा सब्जेक्ट खूप आवडायचा, कारण की ते लॉजिक नीट झाल्यावर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स ऑटोमॅटिक सगळं नीट होत होतं. तर म्हणजे इलेवन ट्वेल्थमध्ये पण मी हे लावलं. सक्सेस मंत्र मी तेच बोलेल की तुमचं लॉजिक नीट करा, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स सगळं म्हणजे इझीच असतं, थिअरी वगैरे त्याला यूज करायला यायला पाहिजे. आणि मेन जेईई ॲडव्हान्स आणि जेईई मेनमध्ये पण तेच असतं की त्याला यूज करणं यायला पाहिजे. जर त्याला यूज करता आला तर मग सगळे क्वेश्चन होऊ शकतात खूप इझिली. आणि बस थोडं डोकं थंड ठेवायचं, थोडं कूल माइंडसेट आणि
अभ्यास किती तास चालू होता?
अभ्यास मी तीन चार म्हणजे तीन चार आधी होतं इलेवन ट्वेल्थमध्ये इलेवन्थमध्ये ट्वेल्थमध्ये थोडं पाच सहा तास केलेलं. खूप जास्त पण नाही करायचो दहा तास, पण जे जे वाचायचो ते चांगलं कॉन्सन्ट्रेशननी वाचायचो. मी फ्युचरमध्ये आता जेईई ॲडव्हान्स देईल. I am hoping to get in I I T Bombay. आणि मला एरोस्पेस आवडतं, थोडं कोडिंग पण आवड आवडेल, पण म्हणजे तेव्हा बघेल जेव्हा रिझल्ट येईल, तेच नंतर बघू.